मित्रांनो, तुम्ही पायनॅपल म्हणजे अननसाचं वरचं जे असतं ते काढलं आणि खाली असं आपटलं आणि अशा प्रकारे रोल केलं तर त्याचे जे साईडचे असतात ते आईस्क्रीम सारखे निघतात. तर चला बघूया मित्रांनो, आपल्याकडे पण अननस आहे, ट्राय करून बघूया. तर त्याच्यामध्ये कसं केलं होतं, हे वरचं आहे ना अशा प्रकारे काढलं होतं, खायला टोचतंय, अशा प्रकारे कट करून काढलं. हे वरचं काढलं बघा, अशा प्रकारे निघलंय. आहे का नाही यश? होईल का तुला काय वाटतं, होईल का तसं? हा, हे असंच हे नाही खवले एक एक निघतात म्हणतात, मला तर वाटत नाही. ट्राय तर करून बघूया. अशा प्रकारे झालं की हे आपटायचं कसं मस्त असं रोल केलं.
छान.
चांगलं करू ना, हे आईस्क्रीम सारखं निघतं म्हणते आता. हे आपटूया अजून एक दोन वेळा. अरे तुटून निघतंय, निघा नाही. मग अजून एकदा करूया तर. तसंच करतोय हो.
जोरात.
ते ढिल्लं झालं पाहिजे असं वाटतंय, पण ढिल्लं तर झालं. आता किती आपटाय त्यांनी थोडंच केलं.
वाचाय.
चला बघूया, एक एक निघतंय म्हणतात.
टाकली.
टाकली नाही, हे धरताच आहे ना, हे निघून येत आहे. एक एक थांबा, एक काढून बघूया आधी. एक निघलं पण ते वरचंच भाग कट होते.
कुठे एक निघाला?
तर चाकूने ट्राय करूया, निघतंय. एक काढूया आपण आणि मग निघते का बघूया.
पुढे
एक जरा ढिल्लं केलं आपण.
काय?
अशा प्रकारे निघलं, निघायला लागलं.
तसं निघून काय फायदा आहे? हक्क निघलं पाहिजे ना.
अख्खं निघतंय. बऱ्यापैकी निघलं. खायला पण भारी, मस्त पैकी निघायला लागलं मित्रांनो. एक साईडने निघायला सुरुवात झाली की निघताय, खायला मस्त वाटतंय असं डायरेक्ट. हो का, निघायला लागलं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. नक्की ट्राय करून बघा.
लाईक.
वापस
लाईक, लाईक, लाईक.
तिकडे सांग.
लाईक करा.